सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुगटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण द्वारका निवासी आहोत आणि श्रीकृष्ण धाम यात्रेमध्ये आहोत. आणि या श्रीकृष्ण धाम यात्रेमध्ये असताना पांडव वनवासाला गेलेले आहेत. इकडे हस्तिनापुरामध्ये दुर्योधन प्रत्येक वेळेला असं काही ना काही काही ना काही कृत्य करतोय, प्रत्येक वेळेला असं काही ना काही नाटक रचतोय की जेणेकरून पांडव तिकडे वनवासामध्ये सुद्धा दुःखी व्हावे आणि कुठेतरी ते कुणाच्या तरी दृष्टीस पडावे आणि त्यांचा वनवास हा आणखीन वाढावा, त्यांचा एकांतवास वाढावा. आणि इकडे पांडव पूर्णपणे वनवासामध्ये असताना कुठे एखादी कलाकृती निर्माण करतायत, कुठे एखादं कुंड निर्माण करतायत, कुठे वेगवेगळ्या सृष्टीच्या वेगवेगळ्या भागांचा अभ्यास करतायत. आज तो अभ्यास करत असताना जंगलामध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या पक्ष्यांची त्यांना ओळख होते, वेगवेगळे प्राणी त्यांना माहिती पडतायत आणि त्याचबरोबर त्या वनामध्ये फिरत असताना वेगवेगळी कंदमुळं देखील खायला मिळत आहेत. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी सूर्याची उपासना करून त्यांना अक्षय थाळी मिळवून दिली, जी अक्षय थाळी त्यांना पूर्णपणे अन्न निर्माण करून देते, ज्या अन्न त्यांना पूर्णपणे प्रत्येक वेळेला वनवासामध्ये खायला प्यायला म्हणजे त्यांचं पोट भरण्याकरता उपयोगी पडते. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा अनेक प्रसंगातून प्रत्येक वेळेला त्यांना वाचवत आहेत. देव द्वारकेमध्ये आहेत, फक्त म्हणतात तसं शरीर स्वरूपामध्ये, पण देव मनाने कुठे असतील तर पांडवांच्या बरोबर आहेत. प्रत्येक क्षण त्यांच्याबरोबर देव जगतायत. आणि आज कुठेतरी पांडवांचा तो वनवास आता संपत आलेला आहे आणि आता शेवटचं एकच वर्ष आहे, ज्या एक वर्षामध्ये आता पांडवांचा वनवास पूर्णपणे संपणार आहे. आणि तो वनवास संपत असताना आज पांडव मोठ्या उत्सुकतेने एका विशाल वृक्षाच्या खाली बसलेले आहेत आणि विशाल वृक्षाच्या खाली बसलेले असताना त्या ठिकाणी ते कुंतीला सांगतायत की आता एकच वर्ष राहिलं बरं, एक वर्षानंतर आपला हा वनवास पूर्णपणे संपेल आणि नव्याने आपण एखादं जग निर्माण करू, नव्याने आपलं जग निर्माण असेल. आता या जगाची आपल्याला इतकी माहिती झाली आहे ना की कुठेही आपण आपलं विश्व निर्माण करू शकतो. या चौदा वर्षामध्ये, ह्या तेरा वर्षामध्ये फिरत असताना आपण अनेक ठिकाणी किती किती रचना केलेल्या आहेत, आपण काय काय निर्मिती केलेली आहे आणि असं करत असताना आपण किती भाग पादाक्रांत केलेला आहे, किती ठिकाणी आपण गेलेलो आहोत आणि सगळी ठिकाणं अजरामर होतील. ह्या तेरा वर्षामधली आपली ही तपस्या आहे आणि तपस्या कुठेही वाया जाणार नाही. निश्चितपणे ती तपस्या आपल्या कामी येईल, किंबहुना आपण केलेलं कार्य जगापुढे अजरामर होईल.
आणि ती गोष्ट सांगत असताना युधिष्ठिर कुठेतरी त्यांना सगळ्यांना समजावून सांगतोय की या सगळ्याचा आपल्या जीवनाशी काही ना काही संबंध असेल. ही चौदा वर्ष वनवासाची अशीच आपल्या वाट्याला आलेली नसतील. आणि या गोष्टीवर ते चर्चा करत असताना त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्मा येतात. भगवान श्रीकृष्ण परमात्मा आल्यानंतर त्यांना आनंद होतो. त्यांनी उच्चासन त्यांना बसायला दिलंय आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना ते विचारतायत की देवा, तुम्ही अगदी अचूक वेळेवरती आलायत. आणि देव म्हणले, अहो मी नेहमी अचूक वेळेवरतीच येतो. आणि त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा त्यांना विचारतायत की तुम्ही असं का म्हणले? त्याच्या वेळेला पांडव म्हणतात की आम्ही आता विचार करत होतो की आता एकच वर्ष राहिले, ज्या एक वर्षामध्ये आमचा वनवास संपेल आणि तो वनवास संपल्यानंतर आम्ही काय करावं असा आमचा विचार चाललेला होता. देव म्हणतात, मग काय करावं, काय ठरवलंय तुम्ही? ते म्हणले, नाही, आम्ही काहीच ठरवलं नाही आणि आम्ही काही करणार देखील नाही. तुमच्या बरोबर आणि तुमच्या शब्दाप्रमाणे जगण्याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न करू. आता कुठेतरी पांडव हुशार झालेत, त्या तेरा वर्षाच्या अनुभवाने काहीतरी त्यांना शिकवलंय आणि जे शिकवलंय ना आता ते तसं बोलतायत. त्यावेळेला देव म्हणतात की असं काही नाही, माझ्यापेक्षा जग अजून सुंदर तुम्हाला अनुभवाने कळेल. आत्ता तर फक्त तुम्ही वनाचा अनुभव घेतलाय, वनवासाचा अनुभव घेतलाय, या जंगलाचा अनुभव घेतलाय, पण तुम्ही ते खरोखरी म्हणजे की पूर्णवादी लोक आहात, तुम्ही ते पूर्णवादी मानव आहात की त्यांनी ते जंगलसुद्धा बघितलंय. जेवढं जंगल तुम्ही निहाळलं, जेवढी आज तुम्हाला भूमीची पारख आहे, जेवढी तुम्हाला जमिनीची पारख आहे, जेवढी तुम्हाला वनस्पतीची पारख आहे, एवढी तुम्हाला पूर्णपणे कंदांची पारख आहे. आणि ही पारख घेऊन तुम्ही जगापुढे जावं. ज्यावेळेला तुम्ही वनवासातून बाहेर याल, तुमचा वनवास संपेल, त्यावेळेला हस्तिनापुरामध्ये तुम्हाला यावंच लागेल. आणि हस्तिनापुरामध्ये आल्यानंतर ते संपूर्ण विश्व कुठेतरी तुम्हाला समोर एक प्रकारचा चॅलेंज निर्माण करेल की तुम्ही आता इथे आलायत आणि आता तुम्ही काय करणार आहात. त्यावेळेला तुम्ही त्याच्याकडे ढुंकूनसुद्धा बघू नका. मला असं वाटतं की ह्या चौदा वर्षाच्या पुढे अजून चौदा वर्षाचा कालावधी तुम्ही पूर्णपणे भ्रमंती करावी आणि जगामध्ये भ्रमंती करावी. आत्ता तुम्हाला जसा वनवास कळला आहे, आत्ता जशी तुम्हाला जंगलं कळलेली आहेत, तसं तुम्ही प्रत्येक राजाच्या ठिकाणी जावं, तुमची ओळख त्यांना सांगावी, तुमच्याबद्दल झालेला अन्याय त्यांना सांगावा आणि चौदा वर्षाचा वनवासातला जो काही तुमचा अनुभव आहे तो अनुभव तुम्ही प्रत्येकाला सांगावा. आणि आता पांडवांनी हे पूर्णपणे मान्य केलेलं आहे, त्यांना हे पूर्णपणे समजलेलं आहे की देव सांगतील त्याप्रमाणे आपण वागायचं आणि देव आपल्याकडनं करून घेतील तशाच क्रिया आपण करायच्या, कुठेही आपण आपली बुद्धी वापरायची नाही आणि देवांवरती पूर्णपणे विश्वास ठेवावा. पांडवांनी ती गोष्ट कबूल केली आणि ती गोष्ट कबूल करून झाल्याच्या नंतर तो वनवास असा बोल बोलता संपून गेला. आणि वनवास संपून जाऊन आज देव पुन्हा हस्तिनापुरामध्ये आहेत आणि हस्तिनापुरामध्ये प्रजा वाट बघतीये की अरे चौदा वर्ष उलटून गेली आणि चौदा वर्ष उलटून आज पांडव पुन्हा एकदा हस्तिनापुरामध्ये येणार आहेत.
पांडव फक्त हस्तिनापुरामध्ये आले. आज दुर्योधन हसतोय, बघतोय की अरे ते कसे झालेत, ते कसे होते आणि त्यांच्या अंगावरती मांस पण आता शिल्लक नसेल, ते अगदी बारीक झाले असतील. परंतु ज्यावेळेला ते येताना बघतात त्यावेळेला प्रजाजन सगळेजण म्हणतात, अरे हे किती तेजोपुंज दिसत आहेत, यांच्या चेहऱ्यावर किती तेज दिसतंय, किती सात्विकता त्यांच्यावरती आहे आणि असं वाटतच नाही की तो चौदा वर्ष इथे नव्हते किंवा चौदा वर्ष ते माणसात नव्हते, त्यापेक्षा सुंदर ते दिसत आहेत आणि असं वाटतंय की काल परवा जसं त्यांना बघितलं ना, आज सुद्धा आपण त्यांना तसंच बघतोय. आणि हा सगळा भेद एका ठिकाणून दुर्योधन बघत होता आणि पुन्हा एकदा त्याच्यामधला राक्षस जागा होत होता आणि आता काहीतरी पुन्हा छल करायला पाहिजे, आता काहीतरी कपट करायला पाहिजे, आता यांना कोण स्थान देतंय, कोण यांना या ठिकाणी राहायला देतंय ते आपण बघू. आणि हस्तिनापुरामध्ये सगळीकडे त्यांनी त्याचा निरोप पाठवलेला होता की कोणीही पांडवांना आश्रय दिला तरी आम्ही त्याला हस्तिनापूर राज्याच्या बाहेर काढून टाकू. त्याच्यामुळे कुणाची छातीच नव्हती की पांडवांना कोणी आसरा देऊ शकेल. पण आज पांडव समृद्ध आहेत, त्यांनाच कुणाचा आश्रय नको आहे. पांडवांनी त्या ठिकाणी सांगितलं की आमचा वनवास भोगून झालेला आहे आणि आता आम्ही हस्तिनापूर सोडून सुद्धा जात आहोत, आता आम्ही हस्तिनापुरामध्ये येत नाही. त्यावेळेला दुर्योधन म्हणला की घाबरले आणि आता हे पुढे जातील तेव्हा असेच कुठेतरी यांना खिंडीमध्ये गाठू, असेच कुठेतरी त्यांना मारून टाकू आणि त्यांना मारून टाकून आपण पूर्णपणे आपलं जीवन संपेपर्यंत या हस्तिनापुरावरती राज्य करू. एवढा दुर्योधनाने विचार केला आणि तो तिकडनं निघून गेला. प्रजाजनांनी प्रत्येकाने त्यांची जी काही दुःख आहेत ती दुःख पांडवांना सांगितली की आम्हाला खूप आश्रय द्यायची इच्छा आहे, आमची तुमच्याबद्दल अपार श्रद्धा आहे, परंतु आमचे हात बांधलेले आहेत आणि आम्हाला प्रत्येकाला अशी पूर्णपणे आज्ञा दिलेली आहे, असा आम्हाला राजाचा आदेश आहे. पांडवांना अजिबात दुःख वाटलं नाही. पांडव त्याच्यावरती काही प्रतिक्रिया सुद्धा झाले नाही, त्यांनी काही प्रतिक्रियाही दिली नाही. पांडवांनी सगळ्यांचा निरोप घेतला, सगळ्यांना ते भेटले, विदुरजींना ते भेटले. विदुरजींनी त्यांची खूप आस्थेने चौकशी केली आणि त्यांना सांगितलं की दोन घास खायला माझ्या घरी या. पांडव आज विदुरजींच्या घरी गेले, विदुरजींच्या घरी ते सगळे जेवले. श्रीकृष्ण परमात्मा देखील त्यांच्या घरी भोजनास गेलेले होते आणि त्या सगळ्यांनी भोजन घेतलं. आणि भोजन घेतल्यानंतर त्यावेळेला पूर्णपणे विदुरजी त्यांना विचारतात की आता पुढे तुम्ही काय ठरवलंय? त्यावेळेला ते म्हणतात की नाही, आम्ही आता पूर्णपणे वेगवेगळ्या ठिकाणी या जगामध्ये भ्रमण करणार आहोत आणि काहीतरी ज्ञान संपादन करणार आहोत. आज त्या ठिकाणी द्रुपद राजांनी त्यांना सगळ्यांना बोलवलेलं आहे की आज तुम्ही सगळ्यांनी माझ्याकडे या आणि द्रौपदीला घेऊन आज द्रुपद राजाकडे हे सगळे पांडव गेलेले आहेत. आज द्रौपदीबरोबर द्रौपदीचा भाऊ दुष्टद्युम्न हा सुद्धा मोठा झालेला आहे, शिखंडी हा सुद्धा मोठा झालेला आहे. ते दोघेही पराक्रमी आहेत. त्यांचा पराक्रम कुठेतरी अर्जुन बघतोय, कुठेतरी दुष्टद्युम्नाला तो वेगवेगळी धनुर्विद्या शिकवतोय, वेगवेगळी धनुष्य कशी बनवायची, त्याच्यावरती कसा बाण लावायचा ते त्याला तो पूर्णपणे सांगतोय आणि त्यामुळे त्याला पूर्णपणे दुष्टद्युम्नाला आनंद झालेला आहे. शिखंडीला घेऊन धर्मराज कुठेतरी युद्धाच्या, राजकारणाच्या या सगळ्या खेळी समजावून सांगतोय.
कुठेतरी त्याला राज्यकारभार कसा असावा हे समजावून सांगतोय आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. आणि द्रुपद कौतुकाने द्रौपदीकडे बघत आहे की द्रौपदी किती महान आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये सुद्धा ती आनंदी राहून तिने ह्या सगळ्याचा पूर्णपणे आनंद घेतला आहे, वनवासाचा सुद्धा तिने आनंद घेतला आहे. द्रुपद राजांनी या सगळ्यांची सेवा केली आणि या सगळ्यांची सेवा करून झाल्याच्या नंतर यांनी द्रुपद राजाचा सुद्धा निरोप घेतला आणि सांगितलं की भविष्यामध्ये आम्ही तुम्हाला येऊन भेटू, आम्हाला आता पुढे जायचं आहे. पांडवांनी त्या ह्याच्यामध्ये जवळजवळ चौदा वर्ष पुढे भ्रमण केलं. या चौदा वर्षामध्ये पुढे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अभिमन्यू हा पांडवांचा पूर्णपणे पुढचा वंशज, पुढची पिढी हा अभिमन्यू अस्तित्वामध्ये आला. हा अभिमन्यूसुद्धा त्यांच्याबरोबर जन्मजात प्रवास करत होता आणि जन्मजात प्रवास करत असताना अभिमन्यूला देखील बऱ्याचशा गोष्टी अवगत झालेल्या होत्या आणि या बऱ्याचशा गोष्टी पूर्णपणे त्या ठिकाणी तोही शिकलेला होता. आणि मग असं चाललेलं असताना पांडवांचं जीवन आज एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणून तिसऱ्या ठिकाणी असं प्रत्येक ठिकाणी ते फिरत होते. प्रत्येक राजाला आपली ओळख करून देत होते, प्रत्येक राजाला आपल्याबद्दल असलेलं ज्ञान देत होते, प्रत्येक राजाला त्यांनी वनवासामध्ये काय शिकलं ते सांगत होते, त्यांचं वनवासाचं आयुष्य सांगत होते, कसा हस्तिनापुरामध्ये दुर्योधनाने त्यांच्यावरती अन्याय केला, कसं त्यांना बाहेर काढलं, त्या गोष्टी कुठेतरी सांगत होते. आणि श्रीकृष्ण परमात्मा आमच्या बरोबर होता म्हणूनच आम्ही ही चौदा वर्ष काढू शकलो असंही अनुभवाचे बोल त्यांना सांगत होते. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक राजा त्यांच्याबद्दल ऐकत होता, प्रत्येक ठिकाणी त्यांच्याबद्दल आस्था निर्माण होत होती आणि आस्था निर्माण होत असताना प्रत्येकाला असं वाटत होतं की खरंच ह्यांच्यामध्ये खूप काही कर्तृत्व आहे आणि हे ज्या वेळेला उभे राहतील ना त्यावेळेला आपण यांच्या पाठीमागे उभे राहू, खरोखर यांची साथ देण्यासारखे आहेत आणि हे नक्की आजच्या जरी पताका दिसत असल्या तरी उद्याचे नक्की हे राष्ट्रध्वज आहेत. आज जरी हे आपल्याकडे असलेले आश्रित आपल्याला वाटत असले तरीसुद्धा उद्या हे हस्तिनापुराचे राजा आहेत याची मनोमनी प्रत्येकाला कल्पना येत होती. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या मनामध्ये तीच योजना आहे की त्याच योजनेप्रमाणे त्यांना पूर्णपणे हे घडवायचं आहे, याच योजनेप्रमाणे त्यांना पूर्णपणे पुढे चालायचं आहे. अभिमन्यूचा जन्म झालेला आहे, अभिमन्यू देखील त्यांच्याबरोबर मोठा होत आहे आणि जसजसं जसजसं ही पूर्णपणे यात्रा चाललेली आहे, कृष्ण युगामध्ये असं आहे किंवा कृष्णाबद्दल म्हणताना उद्धवजी असं म्हणतायत की पांडवांनी वनवासानंतर सुद्धा जवळजवळ चौदा ते पंधरा वर्ष पूर्णपणे हा कारभार केलेला आहे. चौदा ते पंधरा वर्ष त्यांनी पूर्णपणे भ्रमंती केलेली आहे आणि प्रत्येक राजाला ते जाऊन भेटलेले आहेत आणि ते सगळं फिरत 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 कुठेतरी चौदा वर्ष पूर्ण झालेत आणि चौदा वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा श्रीकृष्ण परमात्म्याची आणि त्यांची भेट झाली. त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्याबरोबरच आहेत, परंतु एखाद्या राज्याच्या ठिकाणी, एखाद्या प्रवासाच्या ठिकाणी त्यांची भेट झालेली आहे आणि त्या भेटीमध्ये असताना अभिमन्यू काही प्रश्न श्रीकृष्ण परमात्म्यांना विचारतोय की आम्ही भ्रमंती का करत आहोत आणि आपल्या भाच्याला उत्तर देताना श्रीकृष्ण परमात्मा म्हणतायत की अरे तुझ्या बाबांना आपल्याला राजा करायचा आहे, आपल्याला युधिष्ठिराला राजा करायचा आहे, या हस्तिनापुराला एक चांगलं शासन द्यायचं आहे आणि या हस्तिनापुराला एक चांगला राजा द्यायचा आहे. आणि हे सगळं करायचं असताना तुमच्याकडे तेवढं ज्ञान असायला पाहिजे आणि आपल्याला लढाई करायची म्हटलं तर आपल्याबरोबर सैन्य असायला पाहिजे आणि ते सैन्य आपल्या पाठीमागे उभे राहण्याकरता, आपली भूमिका लोकांना कळण्याकरता, आपल्याबद्दल आस्था निर्माण करण्याकरता आणि अगदी डोळे बंद करून आपल्यावर विश्वास ठेवण्याकरता हा संपूर्ण आपल्या आयुष्याचा प्र प्रवास आपण करत आहोत. त्याचबरोबर आपल्या आयुष्याचा आपण प्रचारसुद्धा करत आहोत, आपल्या जीवनाचा आपण प्रचार करत आहोत आणि आपल्या जीवनामध्ये प्रत्येक घडलेली घटना ही प्रत्येक राजाला आपण सांगत आहोत. त्यावेळेला मग अभिमन्यू म्हणला, मग सगळे राजे आपल्या बरोबर उभे असतील का? ते म्हणले हो, याच्यातले बहुतांशी राजे आपल्या बरोबर उभे असतील आणि एक तो दिवस उजळेल ज्या दिवशी आपण हस्तिनापुरावरती राज्य करू. तुम्ही सगळेजण आज पताका दिसत असलात तरी उद्याचे तुम्ही राष्ट्रध्वज आहात, उद्याचे तुम्ही हस्तिनापुराचे राजा आहात. आज अभिमन्यूला खूप अभिमान वाटला की माझा मामा आमच्याबद्दल सांगतोय, माझा मामा ज्या वेळेला ही गोष्ट बोलतोय, श्रीकृष्ण परमात्मा ज्या वेळेला ही गोष्ट बोलतोय त्यावेळेला ही शंभर टक्के अस्तित्वात होणार आहे. आणि आता कुठेतरी पाची पांडवांना कळलंय की हा एवढा प्रवास श्रीकृष्ण परमात्म्याने आम्हाला याच्याकरता करायला लावला की आता कुठेतरी तो आम्हाला युद्धाला उभं करणार आहे, आता कुठेतरी तो आमच्या हक्काची जागा आम्हाला निर्माण करून देणार आहे. आणि आता कुठेतरी असं वाटायला लागलंय की त्याच्या मनामध्ये असलेल्या सृष्टीवरती तो आम्हाला घेऊन जाणार आहे, त्याच्या दृष्टीमध्ये असलेली सृष्टी आम्हाला दाखवणार आहे आणि ती दृष्टी दाखवणार नाही तर ती प्राप्त करून घेण्याकरता आम्हाला उभंसुद्धा करणार आहे. ह्या सगळ्या विचारांनी पांडव पूर्णपणे गूढ अवस्थेमध्ये गेलेले आहेत. आणि द्रौपदी सगळ्यांना सांगते, अरे श्रीकृष्ण परमात्मा आलेत तर खूप छान भोजनाची व्यवस्था केली, आपण सगळ्यांनी भोजनाचा लाभ घेऊया. त्या ठिकाणी सगळेजण भोजन घेतात आणि भोजन घेऊन झाल्यानंतर श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की आता तुमच्या हातामध्ये मध्ये खूप थोडा कालावधी राहिलेला आहे, अजून फक्त सहा महिने तुम्ही भ्रमण करा, सहा महिन्यानंतर आपण कुठे भेटायचं ते मी तुम्हाला सांगतो. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा निरोप घेऊन त्या ठिकाणी पुढे सहा महिने पूर्णपणे पांडव फिरत राहिले आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा पुन्हा द्वारकेमध्ये आले. द्वारकेमध्ये येऊन त्यांनी कुरुक्षेत्राच्या दिशेने आपली पूर्णपणे नौका फिरवली आणि कुरुक्षेत्राच्या दिशेने देव चाललेले आहेत. आज देवांनी पांडवांना सहा महिन्यानंतर कुरुक्षेत्राच्या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि कुरुक्षेत्राची जी भूमी आहे त्या भूमीचा अभ्यास करण्याकरता त्या ठिकाणी पांडवांना पाचारण केलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्या बरोबर आहेत आणि कुरुक्षेत्राच्या भूमीचा त्यांना पूर्णपणे अभ्यास करून देत आहेत. तर आता कृष्णधाम यात्रेमध्ये आपल्याला द्वारकेमधनं कुरुक्षेत्रामध्ये जायचं आहे आणि कुरुक्षेत्रामधला प्रवास आपल्याला भगवान श्रीकृष्णांबरोबर करायचा आहे आणि कुरुक्षेत्रामध्ये नक्की भगवान श्रीकृष्ण कसे आहेत, त्यांच्याकडनं काय घेण्यासारखं आहे ते आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर मग आज इथेच थांबूया. ओम साईराम.